शेतकरी बंधूंनो राम राम. आता सकाळचे 10, 10:15 टाईम झाला आहे बघा. आणि तुम्ही पाहू शकता हे आंब्याचं झाड आहे आणि आंब्याचं झाड आपल्या शेतामध्ये आपल्या आकाडावर आहे. आणि ह्या झाडावरती खोपा आहे बघा, खोपा केलेला आहे आणि खोपा केलेला त्याच्यात पाखरू पण आहे. आता नेमकं काही समजा ते पाखरू ओळखीत आहे नाही, पण बहुतेक समजा तो बाहेर ससनाच असावा. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, ते खोपा कुठं शिकाय तुम्ही पाहू शकता, तर अगदी आंब्याच्या शेंड्यावर आहे. आणि शेंड्यावर असूनच्या असून त्याच्यावरी का एक बी फांटा नाही, अगदी शेंड्यावर आहे. आणि आज एक समजा 10:15 वाजलेत, पण दुपारच्या 1-2 वाजता जरी तुम्ही बघितलं का तर तो बहिरससाना पक्षी त्याच्या अंड्यावर बसलेला आहे. त्याच्यामध्ये अंडे पण आहेत बरं का, पिल्ले काढण्यासाठी. किती ऊन असू द्या, किती टेम्परेचर वाढू द्या, ते काय उठत नाही काय नाही. पण खोपा कुठं आहे? अगदी झाडाच्या शेंड्यावर आहे आणि त्याच्यावर एक पण फांटा नाही. म्हणजे शेंड्यावर तर आहेच, पण वरी त्याच्या सावली नाही काय नाही. आणि हेच नाही बरं का, आपल्या आकाड्यावर दुसरं एक झाड आहे, दुसरं एक झाड आहे. ते झाड मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे चिंचेचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे आणि ह्याच्यावर बी खोप आहे बघा. हे बी झाड आपल्या आकड्यावरच आहे. हे बघा, हे इथं खोप आहे. आणि हे खोपा तुम्हाला सांगतो 100% कावळ्याचा आहे. इकडे एक कावळा बसलेला आहे आणि जे खोपा आहे का त्या खोप्यात एक कावळा आहे. ह्या पण खोप्यामध्ये अंडे किंवा पिल्लेत बघा. इथून काय नेमकं त्या खोप्याच्या वरची बाजू दिसत नाही, पण अंडे तर 100%च आहेत. आणि हे बी कुठं खोपा आहे? चिंचेच्या शेंड्यावरती. आता ते मोगाशी बघितलेलं झाड गेला बघा ते कावळा खोप्यामध्ये. मोगाशी जे झाड बघितलं आहे का आपण, ते झाड लहान आहे आंब्याचं, म्हणजे खूप उंच नाही. आणि हे झाड खूप मोठं आहे, मोठ्याचे मोठं असून ह्या बघा, हे सगळा विस्तार बघा तुम्ही. ह्याच्या शेंड्या खोप आहे, ह्याच्या पण शेंड्या खोप आहे आणि खोप्याच्या वरी एक बी फाटा नाही. कावळा एक उतारला बघा आणि एक मध्ये दोन कावळी, ते बाऱ्या बाऱ्या त्यांचे ते अंडे गोळीत येतं. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, जुने जे लोक आहेत ना आपले आजोबा पंजोबा, ते काय सांगायचे, कोणत्या बी पक्षाने झाडाच्या शेंड्यावर खोपा केला म्हणजे समजा मोकळ्या पटांगणामध्ये त्याच्यावर काही फाटा नाही काय नाही, उंच वरी, तर त्या वर्षी 100% पाऊस काळ कमी होत आहे. आणि जर खोपा दाट्यामध्ये केला, आता उदाहरणार्थ हे खालचे फांटे इथं किती दाट आहे, सावलीमध्ये अडचणीमध्ये जर केला तर पाऊस काळ जास्त आहे. ह्याचा अर्थ असा होतो की पशुपक्ष्यांना निसर्गामधल्या हालचाली कळत्यात आणि त्या हालचालीवर ते त्यांचा संसार म्हणा नाही तर त्यांचा समजा निर्णय घेत असतात. आता तिथं बी खोपा तुम्ही बघितला आहे, इथं बी बघितला आहे, दोन्ही बी उंच आहेत, उंच आहेत. तर मग ह्याचा अर्थ बी असाच होतो की यंदा बी पाऊस काळ कमी. आता हे समजा जुन्या लोकांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर बी. तर हे एक समजा काल माझ्या निदर्शनास आलं होतं बघा, तर त्याचाच व्हिडिओ बनवला आहे. तर मला बी तसंच वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून जरूर सांगा. भेटू लवकरच आपण असं काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.